स्टार बाजारमध्ये आलो आहे. बरोबर आहे किमू, स्वरा, मेघा, स्वाती आणि मी. स्वरा आणि मेघाची खरेदी चालली आहे. तोपर्यंत आम्ही काहीतरी खायचं ठरवलं. स्टार बाजारचा खाण्याचा सेक्शन बंद होता, म्हणून रेस्टॉरंटमध्ये. तिथल्या रेस्टॉरंटमध्ये साबुदाणा वडा मस्त मिळतो. खरंच आजही मस्तच होता. हा नेहमी मिळतो की नाही माहीत नाही. हा महिना उपवासाचा, श्रावण महिना, त्यामुळं मिळत असेल. किमूची नेहमीची पसंती, अगदी लहानपणापासून, व्हेनिला आईस्क्रीम. चला आता स्वरा मेघाची खरेदी कुठपर्यंत आली बघूया.